आणि आज आपण चर्चा करणार आहोत जो की आजचा एपिसोड नंबर 30 घडलेला आहे ना, त्यामध्ये राखी सावंतनी बिग बॉसच्या घरामध्ये एंट्री घेतलेली आहे. त्यानंतर तिने समीकरण देखील बदलायचा प्रयत्न जो आहे तो केलेला आहे बिग बॉसच्या घरामध्ये. तर या संपूर्ण गोष्टीवर तुमचं काय मत आहे ना ते नक्की कमेंट करून सांगा, कारण की गोष्टी ज्या आहेत त्या हळूहळू आता पुढे पुढे जाणार आहेत. कारण की राखी सावंत आल्या आल्या जे आहे ना ते घरामध्ये संपूर्ण वातावरण जे आहे ते तिकडे टाईट होण्याचा प्रयत्न झालेला आहे. एकच मिनिट, एकच. त्यामध्ये आता आपण चालू करूया संपूर्ण गोष्टी. त्यामध्ये सर्वात पहिले जी गोष्ट आपल्याला एपिसोडमध्ये आजच्या बघायला मिळाली ती म्हणजे तन्वी, दीपाली आणि राकेश बापट जे आहेत ना ते तिकडे आपल्याला बघायला मिळाले बिग बॉसच्या ज्या स्क्रीन आहेत ना त्यावर. आणि त्यावर ते किती मोठं असं डिस्कशन करत होते. ते डिस्कशन करत होते की यार आपण आपल्या ग्रुपचं नाव काय ठेवायचं, त्या नावामध्ये काय काय त्यांच्या तोंडामध्ये येत होतं, गरुड ठेवायचं का घुबड ठेवायचं का, असं काहीतरी त्यांची चर्चा जी आहे ती तिकडे चालू होती. आणि ते तिकडे म्हणतायत की यार काहीतरी चांगलं नाव आपल्याला ठेवायला लागेल. मग तिकडे त्यांचं डिस्कशन चालू असताना ते म्हणतात नाही नाही ठीक आहे, आपण काय ना गरुड नाव ठेवू, गरुड काहीतरी चांगलं नाव विचार करून करून जे आहे ना त्यांना गरुड नाव जे आहे ते सापडलेलं आहे. टोळीचा अंत करायला आलेला आहे गरुड, अशा प्रकारची गोष्ट त्यांना करायचा प्रयत्न ते त्यांनी केला होता. त्यानंतर विशाल, रुचिता ह्या ज्या गोष्टी आहेत ना, हे जे लोक आहेत ते तिकडे बोलले की तन्वी जी आहे ना, तन्वी, दीपाली आणि आरबी हा जो ग्रुप आहे ना एक, ह्या ग्रुपला तोडणं खूप जास्त इझी जाणार आहे. का इझी जाणार आहे त्याच्या मागचं रिझन असं असतं की जी तन्वी आहे, तन्वीचं आणि दीपालीचं ऑलरेडी तिकडे काही जमत नाहीये किंवा खूप निगेटिव्हिटी जी आहे ती भरलेली आहे तन्वीच्या मनामध्ये दीपालीबद्दल. आणि तीच गोष्ट तिकडे कन्वे करायचा प्रयत्न जो आहे तो जी आपली रुचिता आहे ती करते कोणाला, विशालला. आणि तिकडे मे बी आता घरामध्ये तीन ग्रुप जे आहेत ना तिकडे फॉर्म झालेले आहेत आणि तीन ग्रुप फॉर्म झाल्यामुळे संपूर्ण गोष्टी ज्या आहेत ना त्या काहीतरी एकदम मिसमॅच जे आहेत त्या होत चाललेल्या आहेत. त्यामुळे कुठल्या ना कुठल्या टीममध्ये कोणी ना कोणाला कोणाला तोडायचा प्रयत्न हे करणार आहेत किंवा कुठल्या टीममधून जे आहे ते एखादा प्लेअर डबल गेम खेळायचा प्रयत्न करू शकतो. या संपूर्ण गोष्टी ज्या आहेत ते येत्या काळामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहेत. प्लस राखी सावंत जी आहे ती आपल्याला बिग बॉसच्या घरामध्ये बघायला मिळालेली आहे, त्यामुळे ती देखील समीकरण बदलायचा प्रयत्न जे आहे ते करणार आहे. ती फक्त गोरी आहे. त्यामध्ये विशाल जो आहे ना, विशालनी एक खूप खतरनाक कमेंट करायचा प्रयत्न केला दीपालीवर. आता का मी असं बोलतोय ही तुम्ही गोष्ट प्लीज एक नीट ऐका, कारण की तिकडे विशाल कोणाला बोलतो माहिती आहे का, हे दीपालीबद्दल डिस्कशन जे आहे ते चालू असतं. त्यामध्ये ती फक्त गोरी आहे. तुम्ही जर UK, France किंवा तिकडच्या साईडला गेलात ना, तिकडचे सेल्स पर्सन दुकानामधले आहेत ना ते पण हिच्यापेक्षा गोरे असतात. आणि या प्रकारच्या गोष्टी ते बोलायचा प्रयत्न करतो विशाल. आणि ही गोष्ट कुठेतरी मला अशी थोडीशी खटकली. बिग बॉसने देखील ही गोष्ट आपल्याला दाखवायचा प्रयत्न केला. आता का दाखवलं आपल्याला ही गोष्ट मला पर्सनली कळाली नाही. ही ॲक्च्युली तुम्ही कट करू शकला असतात, पण नाही, काहीतरी निगेटिव्ह जे आहे ते दीपालीबद्दल दाखवायचा प्रयत्न तो तिकडे डेफिनेटली होत आहे. आणि तो तिकडे बोलतो की ती गोरीपान आहे त्याचा काय ठीक आहे, गोरी आहे ते आहे, पण तिच्यामध्ये काही फीचर्स पण नाही आहेत ना, तिने काहीतरी करायला तर पाहिजे. अशा प्रकारच्या गोष्टी तिकडे बोलायचा प्रयत्न विशाल कोटियन जो आहे तो करतो. त्यानंतर आरबी आणि दीपाली जे आहेत ना ते तिकडे एक डिस्कशन करत असतात मॅरिड लाईफवर. आता मॅरिड लाईफवर जे आहे ते डिस्कशन चालू असतं. दीपाली त्यांना विचारत असते की बाबा कसं झालं तुमचं, काय आहे तुमचं, कसं आहे, असं आहे, बरं आहे का, असं आहे का, तसं आहे का. त्यामध्ये खतरनाक गोष्टी आपल्यासमोर आल्या. त्या गोष्टी काय होत्या की आरबी तिकडे बोलतो की काय आम्ही अजून चांगले फ्रेंड्स आहोत. म्हणजे आपला राकेश बापट काय बोलतो तिला, दीपालीला, की आम्ही अजून खूप चांगले फ्रेंड्स आहोत, आम्ही आठवड्यातून 1 2 3 4 वेळा देखील आठवड्यातून फोनवर बोलायचा प्रयत्न जो आहे तो करतो. आणि मूव्ह ऑन तुम्ही करणार का, तर मूव्ह ऑन मी नाही करू शकत आणि मे बी मी लग्न पण नाही करणार आहे. आणि आम्ही जेव्हा एकमेकांपासून लांब झालो तेव्हा तिने देखील दुसऱ्यांना डेट केलेला आहे, मी देखील दुसऱ्यांना डेट केलेला आहे, पण आता माझी इच्छा नाही आहे, मला काही लग्न वगैरे करायची इच्छा नाही आहे. आणि त्यानंतर जे आहे ना ते तिकडे एक गोष्ट बोलायचा प्रयत्न आरबी स्वतः करतो. कोणाला माहिती आहे का, प्राजक्ताला. प्राजक्ताला डायरेक्टली प्रपोज करायचा प्रयत्न जो आहे तो राकेश बापट यांनी केलेला आहे. ते तानपुरा किंवा एक बाई असते तानपुऱ्यावरती गाणं गाते, रियाज करते आणि त्यानंतर मग घरामध्ये संपूर्ण धूप पसरलेला आहे आणि हे धूप असल्यामुळे ते संपूर्ण घरामधलं माहोल जे आहे ते फुल पॉझिटिव्ह झालेलं आहे. आणि अशी एक व्यक्ती, माझं एक स्वप्न होतं की मला एका सिंगरसोबत लग्न करायचे, अशा प्रकारच्या गोष्टी बोलून डायरेक्टली तो बोलतो की करतेस का माझ्यासोबत लग्न. अरे मला एक गोष्ट कळत ना, राकेश बापट जो आहे ना तो नेमका कुठल्या प्रकारचा गेम खेळायचा प्रयत्न करतोय. राकेश बापट एकदा बोलतो मी लग्न नाही करणार कोणासोबत, त्यानंतर राकेश बापट दुसऱ्याच क्षणाला काही मिनिटानंतर जो आहे तो प्राजक्ताला म्हणतो करतेस का माझ्यासोबत लग्न, मला एका सिंगरसोबत लग्न करायचं होतं. अरे राकेश बापट तू असं का करतोयस? म्हणजे तू एकतर पहिली गोष्ट पहिल्या आठवड्यामध्ये 2 आठवड्यामध्ये जे आहे ते रडारडीचा गेम खेळायचा प्रयत्न केला, मी नाही खेळणार, मला घराच्या बाहेर काढून टाका. त्यानंतर हळूहळू आता तुझे जे पार्टनर होते म्हणजे ओमकार गेला, त्यानंतर दिव्या गेली, मग ह्याला आता असं वाटायला लागले की मी घरामध्ये करू काय, आता मला मे बी घरामध्ये काही ना काहीतरी लव्ह अँगल किंवा अशीच एक छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत त्या कराव्या लागणार आहेत, त्या जर मी नाही केल्या तर घराच्या बाहेर मी जाऊ शकतो, असं त्या राकेश बापटला आता वाटायला लागलेलं आहे. कारण की त्याच्या साईडनी त्याला सांभाळणारं, त्याला फुल सपोर्ट करणारं असं आता घरामध्ये कोणीच जे आहे ते उरलेलं नाहीये. कारण की खूप जण आरबीच्या विरोधामध्ये आहेत, कारण की त्याला असं वाटतं की मी लीड ग्रुप करावा, बाकी सगळ्यांनी माझं ऐकावं आणि मी जो काही ग्रुप आहे त्याचा एकदम मेन असणार, अशा प्रकारच्या गोष्टी असल्यामुळे ना तिकडे आरबीला डावलण्यात येते आणि आरबी वेगवेगळ्या प्रकारचे गेम खेळायचा प्रयत्न करत आहे. त्यानंतर विशाल, अनुश्री आणि रुचिता हे एका ठिकाणी बसलेले असतात आणि त्यांचा जो आहे ना तो खतरनाक असा प्लॅन जो आहे तो तिकडे ते ऍक्टिव्ह करायचा प्रयत्न जे आहे ते करतात. आणि हा प्लॅन असा असतो की अनुश्रीला म्हणतात, अनुश्री तू काय कर माहितीये का, तू आता जे काय आहे ना ते टोळीमधून बाहेर पडतेस, तू आमच्यासोबत म्हणजे आमच्याबद्दल म्हणजे काहीतरी आमचे बाचाबाची चालू आहे, भांडणं चालू आहेत, रुचितासोबत जे आहे त्या गोष्टी आमच्या खराब चाललेल्या आहेत, विशाल जो आहे तो रुचिताचाच जो आहे तो सपोर्ट करतो, माझा सपोर्ट करत नाही, असा एक फेक टोळी सोडण्याचा गेम जो आहे तो तू घरामध्ये सदस्यांसोबत करायचा प्रयत्न कर, असा सल्ला विशाल तिकडे देतो. आणि अनुश्री मॅडमला देखील डोकं एकदम छान चालत असल्यामुळे त्या पण म्हणल्या ठीक आहे ठीक आहे, आपण जे आहे ना ते या आठवड्यात हे काही नाही काही अशा काही गोष्टी आहेत ना ते करायचा प्रयत्न करू. आणि अनुश्री मॅडम तिकडे कामाला लागतात आणि अनुश्री तिकडे सगळ्यात पहिले जातात बोलायला ते म्हणजे तन्वी मॅडमला. आता तन्वी मॅडम सोबत देखील ते डिस्कशन करतात की नाही यार तिकडे मला भावच दिला जात नाहीये, या अशाच प्रकारच्या गोष्टी होत आहेत, सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या त्या रुचिताला फेवर करायचा प्रयत्न करतोय, मला कॅप्टन व्हायचं होतं पण त्यावेळेस देखील मला सपोर्ट नाही केला ह्यांनी काहीच, तो सपोर्ट डायरेक्टली रुचितालाच केला, त्यामुळे टोळीमध्ये आता राहायचं म्हणजे मला काही समजत नाहीये, मी अशी मध्येच अडकल्यासारखी झालेली आहे. म्हणजे अनुश्रीची ऍक्टिंग पण इतकी खतरनाक आहे ना, पण घरामध्ये या लोकांनी इतके कांड केलेले आहेत ना टोळीनी, कोणीही जे आहे ते विश्वास ठेवत नाही आहे तन्वी आपल्या अनुश्रीवर. का असं मी बोलतोय, तन्वीकडून उठल्यानंतर अनुश्री जी आहे ना ती जाते आपल्या आरबी जे काय असतात त्यांच्याकडे जाऊन ती बोलत असते की यार मला हे डावलतायत, म्हणजे सेम जी गोष्ट तन्वीसोबत घडली तीच तिकडे बोलायचा प्रयत्न ती राकेश बापट सोबत करते. आणि राकेश बापट तिला सल्ला देतो की काय, हे बघ तुझी कॉम्पिटिशन काय रुचिता वगैरे नाहीये, तुझी कॉम्पिटिशन आहे आपल्या विशाल कोटियन, त्या विशाल कोटियनला जे आहे ते दाबायचा प्रयत्न कर, हे कर ते कर, अशा प्रकारच्या गोष्टी तिकडे सांगायचा प्रयत्न आरबी जो आहे तो अनुश्रीला करतो. आणि अनुश्री पण शहाणी, सगळे घरातले सगळे सदस्य जे आहेत ते झोपल्यानंतर ही रुचिता, हा विशाल आणि अनुश्री हे भेटतात कुठे माहितीये का, भेटतात त्या डॅन्यूबच्या त्या एरियामध्ये. आणि डॅन्यूबच्या एरियामध्ये सगळं दिवसभरात कोण काय यांच्या विरोधात बोललं ना ते तिकडे बोलायचा प्रयत्न आणि डिस्कशन करायचा प्रयत्न करतात. आणि कुठे ना कुठेतरी हा जर ह्यांचा प्लॅन सक्सेसफुल झाला ना तर मे बी अजून घरामधले जे आहे ते समीकरण बदलू शकतात. कारण की हे बघा आता पहिलेच कोणावर विश्वास नाहीये आणि त्यामुळे अनुश्री एवढे हातपाय मारते हातपाय मारते, पण सगळ्या जणांच्या मनामध्ये फक्त एकच शंका आहे की हिला विशालनी पाठवलेला आहे, हा ह्यांचा काही ना काहीतरी प्लॅन आहे. ही गोष्ट ऑलरेडी सगळ्यांच्या मनामध्ये आलेली आहे. का आलेली आहे? कारण की या टोळीने कांडच एवढे करून ठेवलेले आहेत आणि एवढे सगळे कांड करून ठेवलेले असल्यामुळे त्यांच्यावर कोणी विश्वास ठेवत नाहीये. आणि तीच मोठी चूक जी आहे ती सध्या टोळीकडनं घडलेली आहे, कारण की ते अनप्रेडिक्टेबल आहेत, कधी कुठल्या वेळेस कुठली गोष्ट करतील, कोणाला सपोर्ट करतील ना काहीही सांगता येत नाही, त्यामुळे त्यांच्यावर कोणीही जे आहे ना ते भरोसा ठेवत नाहीये. पण हा जर प्लॅन याचा सक्सेसफुल झाला तर खूप मजा जी आहे ती आपल्याला बिग बॉसच्या घरामध्ये येऊ शकते. त्यानंतर संपूर्ण गोष्टी ज्या आहेत ना त्या आपल्याला तिकडे बघायला मिळतात. म्हणजे राखीची एंट्री जी आहे ती आपल्याला बिग बॉसच्या घरामध्ये बघायला मिळते आणि राखीला पूर्णपणे ब्रेन वॉश करून किंवा प्रॉपरली सांगितलेलं आहे की या या लोकांना जे आहे ते टार्गेट कर, या या लोकांना जे आहे ते सपोर्ट कर, एका ग्रुपला पूर्णपणे सपोर्ट करून पुढे घेऊन जा, एका ग्रुपला बिलकुल सपोर्ट करू नको, त्यांचे डोळे उघड, अशा प्रकारच्या गोष्टी सांगून राखी सावंतला घरामध्ये पाठवलेलं आहे आणि ती गोष्ट आपल्याला स्पष्ट तिकडे बघायला मिळाली. का असं बोलतोय मी? कारण की एंट्री घेताच म्हणजे घरामध्ये गेल्यानंतर ती सगळ्यात पहिले कोणाला भेटते तर त्या तन्वीला भेटते. तन्वी कोलते मी आता तुला सोलणार आहे, या संपूर्ण गोष्टी ज्या आहेत त्या तिकडे घडतात. आणि या गोष्टीवरून एक गोष्ट क्लिअर होते की ती बाहेरनं टार्गेट घेऊन आलेली आहे की ॲटलिस्ट एक टार्गेट तर कन्फर्म झालेलं आहे, ते म्हणजे तन्वी. तन्वी कोलतेला मला टार्गेट करायचं आहे आणि तिचे जे आहे ते पूर्ण इमोशन्स जे आहेत त्या सगळ्या गोष्टी बाहेर काढायचे आहेत आणि त्यानंतर काय आहे ते गेम, तिचा ॲक्च्युअल फेस जो आहे तो बघायचा आहे लोकांना. अशा पद्धतीने गेम करायचा प्रयत्न राखी सावंत तन्वीसोबत करणार, डेफिनेटली करणार आणि तिचा रिअल चेहरा जो आहे तन्वीचा तो आपल्याला बघायला मिळू शकतो. आणि त्यानंतर टोळीला तर फुल सपोर्ट करणार आहे ही काय राखी सावंत. मी डायरेक्टली तुम्हाला सांगतो, टोळी काय फुटणार बिटणार नाहीये, टोळी उलटा आता इथून पुढे अजून स्ट्रॉंग होणार आहे. हे आता का असं मी बोलतोय, कारण की राखी सावंतला पाठवलेला आहे, त्यामध्ये विशाल जो आहे तो तिचा खूप चांगला मित्र आहे आणि तो असल्यामुळे कुठे ना कुठे मित्रांनो तिचा जो राखी सावंतच्या मनामध्ये विशालसाठी ना एक सॉफ्ट कॉर्नर डेफिनेटली असणार आणि त्यामुळे ना खूप जास्त जे काय आहे ते थोडे थोडे विशालच्या साईडने जे आहे ते निर्णय लागायचा प्रयत्न आपल्याला येत्या काळामध्ये बघायला मिळू शकतो. आणि ते आजचा जो टास्क झाला ते काय तो काय होतो विष आणि अमृतचा, त्यामध्ये देखील आपल्याला एक गोष्ट बघायला मिळाली की विशाल ज्या ज्या गोष्टी ज्या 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 टॉपिक मांडण्याचा प्रयत्न करतोय त्यामध्ये राखी त्याला सपोर्ट करायचा प्रयत्न जे आहे ते तिकडे करत होती आणि यामुळे टोळी जी आहे ते फुल स्ट्रॉंग होणार आणि हे बाकीची जी टीम आहे ना आणि बाकीच्या टीम मधल्यांना एकत्र आणण्याचं किंवा काहीतरी तुम्ही एकत्र येऊन खेळा तर तुम्हाला काहीतरी दिसेल, पण घरामध्ये आता तिसरेच तीन ग्रुप पडलेत, त्यामुळे थोडंसं बघणं थोडा इंटरेस्टिंग राहणार आहे की राखी आल्यानंतर ग्रुप कसे नेमके फॉर्म होत आहेत आणि राखी जे करायला आलेली आहे घरामध्ये ते म्हणजे एंटरटेनमेंट आणि एंटरटेनमेंट तर आपल्याला तिने करून दाखवलं आजचा, कारण की आजचा एपिसोड जो काय आहे तो बोर सुरुवातीला थोडे 5, 10, 15, 20 मिनिटं जो आहे तो थोडा हलका हलका बोर झाला, पण ज्या टायमापासून ती राखीची एंट्री किंवा त्या गोष्टी चालू झाल्या ना त्यानंतर सगळ्यांची जे एक्साइटमेंट जी होती ना ती एकदम टोकाला गेली होती आणि मग फुल एन्जॉय जे आहे ते तिकडे केलं. राखी येऊन तन्वीला छेडते, त्यानंतर आपला जो राकेश बापट आहे त्याला छेडते, ओल्ड जीजू काय एक्स जीजू या संपूर्ण गोष्टी बोलून ती लोकांना हसवायचा प्रयत्न करते. त्यानंतर रुचिताला देखील आडवं जायचा प्रयत्न तिने केला होता. त्यानंतर तन्वीला तर फुल ती टार्गेट करायचा प्रयत्न करते. म्हणजे या संपूर्ण गोष्टी ज्या आहेत ते करायचा प्रयत्न ती करत आहे आणि मला असं वाटते ती जी आहे राखी सावंत ही प्रभूसोबत देखील थोडंसं गॉटमॅट किंवा म्हणजे असं तिला सोबत घेऊन गेम खेळायचा प्रयत्न करू शकते, कारण की ते थोड्याफार ज्या आहेत त्या गोष्टी आपल्याला बघायला मिळाल्या. कारण की पुढचा पॉईंट तोच आहे, तो असा होता की प्रभू विशालमध्ये जे भांडण झालं होतं की बाबा तू असं कसं काय बोलतो, हे काय ते काय, त्यामध्ये विषय असा झालेला असतो की प्रभूचा आवाज विशालला लावायचा प्रयत्न करत असतो कोणतरी, म्हणजे ते म्हणजे सागर कारंडे. आणि सागर कारंडे तिकडे जस्ट फनी वे मध्ये ती गोष्ट चालू होती, ज्यामध्ये आपला जो प्रभू आहे तो तिकडे नाराज होऊन जातो. आता प्रभूला नाराज होण्यासारखं ते काय होतं ते मला एक पर्सनली ती गोष्ट कळाली नाही, कारण की ती जी गोष्ट करायचा प्रयत्न प्रभूने केला की मला हे असं बोलायचं नाही, मला या गोष्टी चालणार नाही, या जर गोष्टी तुम्ही करणार असाल तर मी खपवून घेणार नाही. अरे पण तिथे मॅटर काय झालंच नव्हतं. त्यानंतर सागर त्याला समजवतो की बाबा आम्ही वेगळ्या पद्धतीने आम्ही जे काय बोलतोय ना ते वेगळ्या पद्धतीने बोलत होतो, आता तुला प्रत्येक गोष्टच आडवी लावून घ्यायची तर आम्ही काय करणार. त्यामुळे तन्वी पण जी आहे ना त्याला प्रॉपरली जे आहे ते सपोर्ट करायचा प्रयत्न मागून जे आहे ते करत आहे. त्यामुळे त्याच्यामध्ये जे काय कॉन्फिडन्स आहे तो कॉन्फिडन्स त्याचा वाढत चाललेला आहे दिवसेंदिवस. आणि त्या सिच्युएशनमध्ये जेव्हा ते विशालचे आणि प्रभूचे भांडणं चालू होते त्या टायमाला राखी सावंत जी आहे ती बोलते मला प्रभूसोबत बोलायचं आहे, प्रभू चांगला आहे, त्याला बोलू द्या, हे करू द्या, ते करू द्या. त्यामुळे एक गोष्ट तर स्पष्ट झाली तिकडे की कोणाला ती टार्गेट करणार आहे आणि कोणासोबत ती खेळणार आहे. टोळीसोबत डेफिनेटली खेळणार आहे आणि हा प्रभू जो आहे तो देखील टोळी लवकरच जॉईन करेल. येत्या काही दिवसांमध्ये ती देखील गोष्ट आपल्याला बघायला मिळू शकते. शकते का बोलतोय, कारण की आजच्या एपिसोडमध्ये ती देखील गोष्ट बघायला मिळाली, ज्यामध्ये विशाल जो आहे, विशाल झालं, त्यानंतर रुचिरा झालं, अनुश्री झालं, यांच्यामध्ये येऊन जो आपला प्रभू आहे तो बसून बोलायचा प्रयत्न वगैरे जे आहे ते करत होते. ते सांगतात त्याला की बाबा हे बघ, विषय असा आहे की तुम्ही जे लोक आहात ना ते म्हणजे बाकीचे दुसरा जो ग्रुप आहे ते तुला प्रॉपरली वापरत आहेत, वापर झाल्यानंतर तुला दरवेळी गेले 4 आठवडे तुला नॉमिनेट करायचा प्रयत्न जो आहे तो याच लोकांनी केलेला आहे. आणि ती गोष्ट कुठे ना कुठेतरी खरी होती की वापर तर केला, तर वापर एकदम एकदम शब्दशः अर्थ घेऊ नका तुम्ही. वापर कसा केला की यार जे काय कामं करून घ्यायचे, जे काय फुटेज घ्यायचे, ज्या काही गोष्टी घ्यायच्या ना त्या त्याकडनं घेतल्या आणि शेवटी तुलाच काही कळत नाही, तुझ एकदम वीक आहेस, तुझं लायक नाहीस घरामध्ये राहायच्या, या संपूर्ण गोष्टीमध्ये त्याला टार्गेट करून जे काय आहे ते पत्ता त्याचा कट करायचा प्रयत्न यांनी केला. विशाल त्याला तिकडे एक गोष्ट सांगतो की तू आमच्या टोळीमध्ये जॉईन हो, तुला फुल सपोर्ट जो आहे तो आमच्याकडनं देण्यात येईल. आणि त्यामुळे मी सांगतो प्रभू हळूहळू जो आहे ना तो तन्वीला घेऊन आपल्या टोळीमध्ये सहभागी होताना दिसू शकतो. काहीही बिग बॉसच्या घरात शक्यता सांगता येत नाहीत, काहीही होऊ शकतं. जसं राजकारणामध्ये बाहेर चालू आहे ना तशा सेम गोष्टी कोणीही कोणासोबत काहीही करू शकतं आणि त्यामध्ये आपल्याला एक वेगवेगळे अँगल जे आहेत ते बघायला मिळू शकतात. सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट अशी घडली, राखीची एंट्री झाल्यानंतर सागर कारंडे जे आहेत ना ते बोलतात की बिग बॉस अरे ह्या तुम्ही काय केलंय, हे काय आणलंय आणि कशाला आणलंय तुम्ही हे. ती गोष्ट बघताना खूप फनी होती, कारण की तो ज्या पद्धतीने बोलत होता ना की कशाला आणलंय हिला, काढून टाका, आम्हाला ब्राउन्स द्या, 25% राशन द्या, पण हे घरात नको. पण त्यानंतर तो कव्हरअप करायचा प्रयत्न करतो. कव्हरअप कसा करतो की बोलतो नाही नाही, माझी खूप इच्छा होती की मी ज्या सीझनमध्ये जाईल त्या सीझनमध्ये राखी सावंत आम्हाला बघायला सॉरी, राखी सावंत माझ्या सीझनमध्ये आली पाहिजे, या संपूर्ण गोष्टी देखील तो बोलायचा प्रयत्न करतो. आणि राखी सावंतचा आणि त्याचा बॉन्ड देखील आपल्याला एक बघायला मिळू शकतो, कारण की ती त्याला सपोर्ट करणार आहे. प्लस एक गोष्ट अशी आहे की तो एक सीन घडला होता की तिला चेंज करायचं होतं घरामध्ये. आता चेंज करायचं होतं तर ती कॅप्टन्सीच्या जो काही रूम आहे, वॉशरूम आहे, त्या वॉशरूममध्ये जायचा प्रयत्न ती करते. आणि तिकडे जी आहे ना ती लोक तिला सांगतात की बाबा तू परमिशन तर घे, ह्या तर गोष्टी कर, त्या तर गोष्टी कर. त्यामध्ये ती जेव्हा परमिशन घ्यायला जाते आपल्या सागर कारंडेकडे, सागर कारंडे बोलतो परमिशन घ्या, मग ह्या मॅडम बोलतात कशी घेऊ. त्यानंतर तिचं डोकं चालतं, राखी सावंत डायरेक्टली जाऊन घेते पप्पी आपल्या सागर कारंडेची. तो सागर म्हणतो एकच पप्पी, त्यानंतर दुसरी पण घेते ती. म्हणजे अशा प्रकारचा अँगल देखील तिकडे आपल्याला बघायला मिळत आहे बिग बॉसच्या घरामध्ये. आणि याचमुळे राखी सावंत जिथे येते ना तिथे संपूर्ण घराचा जो एक लेवल आहे ती हाय होते. कारण की तुम्ही बघितलं असेल राखी सावंतची जशी बिग बॉसच्या घरात एंट्री झाली, ऑलमोस्ट 3-4 जणांचे तोंड जे आहेत ते पडलेले होते. त्यामध्ये एक सदस्य होता तो म्हणजे तन्वी कोलते, त्यानंतर होती रुचिता जामदार आणि त्यानंतर अजून एक सदस्य होता राकेश बापट, किंवा मग एक अजून आता लक्षात येत नाही माझ्या, 2-3 जणांचे चेहरे खूप जास्त जे आहेत ते पडलेले होते. कारण की कोणीही एक्सपेक्ट केलं नव्हतं की वाईल्ड कार्ड म्हणून राखी सावंत घरामध्ये येईल. त्यांना वाटलं तर दुसरं कोणतरी येईल, थोडं टफ येईल, बॉडी बिल्डर येईल, पण नाही. बिग बॉसने प्रॉपर गेम टाकला आणि राखी सावंतची एंट्री आतमध्ये केली आणि संपूर्ण घरातला शॉक जो आहे तो बसला. आणि राखी सावंतमध्ये एक जी आहे ना पॉवर, ती एंटरटेन करायची, हसवायची, खेळवायची, त्यामुळे तिला प्रत्येक सीझनमध्ये किंवा अल्टरनेट सीझनमध्ये बिग बॉसच्या बोलवण्यात येतं. त्यानंतर विषय होतो तो म्हणजे विष आणि अमृत जो आहे तो टास्क तिकडे आपल्याला बघायला मिळतो. आता विष आणि अमृतमध्ये काय विषय असतो माहितीये का, की जे काय दोन सदस्य सिलेक्ट करतील बिग बॉस त्यांना पुढे यायचंय, त्याला राखी सावंतला समजवायचंय. राखी सावंतला समजवल्यानंतर काय विषय होणार की तिला ज्याला सेव्ह करायचं आहे किंवा तिला जो कॅप्टन व्हायच्या लायकीचा वाटतो ना त्याला ती पॉवर की देणार, अशा प्रकारचा हा टास्क होता. आणि या टास्कमध्ये जे आहे ना ते सगळ्यात पहिली जोडी येते ती म्हणजे अनुश्री आणि प्राजक्ता. तर अनुश्री आणि प्राजक्ता या दोघांची खटके उडतात, त्यामुळे बिग बॉसनी जोड्या देखील एकदम कडक लावायचा प्रयत्न केला. तिकडे अनुश्री बोलायचा प्रयत्न करते कोणाला, प्राजक्ताला, की प्राजक्ता जी आहे ती एकदम सॉफ्ट आहे, तिला काही ती घरातले कामं करून घेऊ शकत नाही, ती स्वतः कॅप्टन होती पण कॅप्टन असताना स्वतःच ती कामं करत होती. अशा प्रकारे तिच्यावर पूर्णपणे निगेटिव्ह, पूर्णपणे तिच्या अंगावर जाऊन जे आहे ते अनुश्रीने जे आहे ते प्रॉपरली तिकडे आन्सरिंग दिलं. आणि अनुश्री देखील आता पूर्णपणे फॉर्ममध्ये जी आहे ती आलेली आहे या सीझनमध्ये, कारण की ऑलमोस्ट आता 30 दिवस जे आहेत ते कंप्लीट झालेले आहेत. आणि हे 30 दिवस कंप्लीट झाल्यामुळे सगळ्यांना कळलेलं आहे की आता कशा पद्धतीने गेम फिरवायचा आहे, कशा गोष्टी करायच्या आहेत, काय करायचंय. आणि त्या दृष्टिकोनातून अनुश्रीला जे आहे ते सेव्ह करायचा प्रयत्न राखी सावंत करते आणि अनुश्रीला पावर की देण्याचा प्रयत्न तिकडे होतो. त्यानंतर दुसरी जोडी येते ती म्हणजे करण आणि दीपाली. आता दीपाली आणि करणचं असे काही एवढं जे काय ते बॉन्डिंग आहे तेवढं खास नाहीये. त्यामध्ये करण जो आहे तो सांगायचा प्रयत्न करतो की ह्यांची बोलायची कला जी आहे ना ती खूप सुंदर आहे, पण ह्यांचं घरामध्ये कोणीही ऐकत नाही, ह्यांच्याकडे फक्त चांगलं बोलायची कला आहे, ह्यांना ह्या जे आहे ते लोकांकडनं काम करून घेऊ शकत नाहीत, कारण की काही झालं तरी चिडतात, रडतात, मग जे काय आहे ते तिथे बसून राहतात. अशा प्रकारच्या गोष्टी केल्या. त्यामध्ये जो आपला करण आहे, करणला तिकडे हवी झाला दीपालीवर आणि त्यामुळे राखी सावंत जी आहे ते तिकडे देते पावर की करण आपल्या करण सोनावणेला. त्यानंतर तिसरी जोडी येते राकेश आणि सागर. राकेशचा आता मला या गोष्टीमध्ये एक गोष्ट कळाली नाही की ज्या टायमाला तुला काही क्वेश्चन्स येतात समोरून, ज्या टायमाला काही गोष्टी येतात त्या टायमाला तुम्हाला बोलायला काय जातंय. आता हा राकेश बापटला एवढा मोठा चान्स होता की बाबा कॅप्टन्सीचा एक उमेदवारी मिळाली असती, पॉवर की मिळाली असती, पुन्हा त्यानंतर तुम्हाला तुम्ही कसं घर चालवाल, काय कराल हे प्रश्न तुम्हाला विचारण्यात आले. त्या टायमाला तुम्ही तिकडे काहीही बोलायचा प्रयत्न केला नाही. मी हे असं करायला लावेल, मी वॉशरूममध्ये बसायला लावेल, मग मी वॉशरूममध्ये बसल्यानंतर तिथंच बसून ठेवायला लावेल आणि अशा पद्धतीने जे आहे ते काम करायला लावेल. ती राखी म्हणते बाबा तुमच्याकडनं काय होणार नाही, तुम्हाला काय मी कॅप्टन्सीची दावेदारी काय देऊ शकत नाही. त्यामुळे आणि सागर पण तिकडे जे काय आहे ते तन्वी आणि रुचितामध्ये जे काय भांडण झालं होतं ते वॉशरूम नाही सॉरी किचनमध्ये, त्या गोष्टीमध्ये आणायचा प्रयत्न करतो कोण, राकेश बापट. आता या संपूर्ण गोष्टीमध्ये राखी सावंत म्हणते मला दोघांना पण जे आहे ना ते कॅप्टन्सीची दावेदारी द्यायची नाहीये ना पावर की द्यायची, तर दोघांना देखील ती पाण्यामध्ये ढकलून देते. पण त्यानंतर बिग बॉस बोलतात, राखी सावंत तुम्हाला एकाला एकाला दे पॉवर काय दे पॉवर की जी आहे ती द्यावी लागणार आहे, जर तुम्ही तसं नाही केलं तर ते चालणार नाही. मग ती बोलते नाही नाही राकेश बापटमध्ये काय मला दम दिसत नाहीये, त्यामुळे मी जे आहे ते सागर कारंडेला अजून एक चान्स जो आहे तो द्यायचा प्रयत्न तिकडे करत आहे. त्यानंतर इथे तन्वी आणि रुचिता, आया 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 तन्वी आणि रुचितामध्ये जेव्हा येतात ना नुसती बड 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 की आणि इतकं डोक्याला ताण झाला ना, म्हणजे ते दोघी एकाच टायमाला बोलत होत्या. आता राखी सावंत त्यातलं काय कळालं, कितपत कळालं ते कळालं नाही, कारण की ज्या टायमाला बिग बॉस तिला म्हणतात की टाइम संपलाय बाबा, सांगा आता तुम्हाला कोणाला चान्स द्यायचा आहे, तर तिने जे आहे तो चान्स शेवटी दिला आपल्या तन्वी कोलतेला. आणि तिकडे तीच गोष्ट संपल्यानंतर जे आहे ना ते विशाल, रुचिता आणि जे आपले अनुश्री आहे हे एकत्र बसले असतात. ते बोलतात की यार आपल्याकडनं एक गोष्ट राहिली, ती म्हणजे राखी सावंतला आपण सांगायला पाहिजे होतं की टोळीमध्ये आपले हे हे मेंबर आहेत, तर या या मेंबरला जे आहे ते सपोर्ट कर आणि ह्या ज्या गोष्टी आहेत ना आपण पुढे घेऊन जाऊ. पण तो बोलतात आपण नक्कीच लवकरात लवकर ही गोष्ट जो आहे ते करायचा प्रयत्न करूया. आणि तिथून पुढे जे आहे त्यानंतर जे आहे ते सचिन आणि प्रभूला तिकडे बोलवण्यात येतं. तर सचिन जे आहे ते एकदम सॉफ्ट चांगले माणूस आहेत, त्यामुळे ते एकदम चांगल्या पद्धतीने बोलायचा प्रयत्न करत होते की शांतचित्ताने देखील घर जे आहे ते सांभाळण्यात येतं. त्यामुळे मी जे आहे ना ते हे घर खूप छान पद्धतीने सांभाळू शकतो, कारण की मी काय कोणासोबत भांडण तंटा करू शकत नाही, पण मी जे काय करायचा प्रयत्न करेल ते घरातले कामं चालतील. प्रभू तिकडे म्हणतो नाही मी पाणी पाणी बिणी काय टाकू शकत नाही, काय असं काय करू शकत नाही, मी स्वतः काम करू शकत नाही, पण मी जे लोक काम करणार नाहीत ना त्यांच्या कानामध्ये जाऊन कंटिन्यू नुसतं काम करा काम करा काम करा असं करायचा प्रयत्न जो आहे तो मी करेल, अशी एक गोष्ट बोलायचा तिकडे प्रयत्न करतो. आणि राखी सावंत जसं तुम्हाला अगोदर बोललोय की प्रभूला फुल सपोर्ट करणार आहे, कारण की प्रभूची ऑडियन्स खूप आहे, त्याला थोडा का होईना सपोर्ट ती बाहेर मिळत आहे आणि त्या दृष्टिकोनातून राखी जी आहे ती प्रभूला सपोर्ट करते आणि प्रभूला जे आहे ते पॉवर की देण्याचा प्रयत्न तिकडे होतो. आणि शेवटी एक व्यक्ती येतो, म्हणजे एक जोडी येते, ती म्हणजे आयुष आणि रोशनची. हे आयुष आणि रोशन हे बिग बॉसच्या घरामध्ये दोघंही अशी माणसं टाकायचा प्रयत्न केलेला आहे ना, हे अतिशय थंड डोक्याचे माणसं आहेत. आता आयुषला एवढा मोठा चान्स मिळालेला आहे की बाबा आपण काहीतरी बोललं पाहिजे, आपण काहीतरी केलं पाहिजे, आपण बिग बॉसच्या शोमध्ये आलेलो आहोत, अगोदरच आपण बॉटममध्ये पडत आहोत. गेल्याच आठवड्यात म्हणजे एकाच दिवस अगोदर जे आहे ते आपल्या रितेश भाऊंनी सांगितलंय की दिव्या जर घराबाहेर गेली नसती तर आपला जो आयुष आणि ओमकार दोघं तुम्ही घराबाहेर गेला असतात, आणि ही गोष्ट समजून देखील त्याला अक्कल नसेल तर म्हणजे आयुषचा गेम संपलाय. तो आता जर नॉमिनेट झाला तर या आठवड्यामध्ये डेफिनेटली 100 आणि 101% जे आहे ते आयुष जो आहे तो घराबाहेर आपल्याला जाताना बघायला मिळणार आहे, डेफिनेटली 100 आणि 101%. कारण की तिथे जे आहे ते शेवटचा अमृताने जो 20 टास्क होता त्यामध्ये तो स्वतः बोलतो की मला काय या आठवड्यात कॅप्टन बिप्टन बनायचं नाही आहे आणि मला जे आहे ते कॅप्टन्सीच्या उमेदवारीतून बाहेर निघायचं आहे. आणि तिथे त्या ओमकारला जे आहे ते एक गोष्ट मिळते ती म्हणजे पॉवर की. आता बिग बॉस तिथे मध्ये पडतात आणि ते म्हणतात की तुमचे जे फॅन्स आहेत ते दिवसभराचं सगळं काम टायमावर आटपून 8 वाजेपर्यंत आटपून तुम्ही कसं खेळताय हे बघण्यासाठी तिकडे टीव्हीच्या समोर येऊन बसतात आणि तुम्ही इथे येऊन जे काय आहे ते गेम खेळायचा प्रयत्न करत नाहीत, साधं काय बोलता ट्राय देखील करत नाही, डायरेक्टली बोलता मी या टास्कमधून बाहेर पडतोय, मला काही या आठवड्यात कॅप्टन्सी पाहिजे नाही. म्हणजे ही जी आहे ते निगेटिव्ह जी काय आहे ना ती भावना बिग बॉसच्या मेकर्सच्या डोक्यामध्ये घालायचा प्रयत्न आयुषने स्वतःनीच केलेला आहे आणि त्यामुळे हा संपूर्ण गोष्टीचा जो फटका आहे हा आयुषलाच भेटणार आहे. तो नॉमिनेशन्समध्ये गेला तर डेफिनेटली त्याचा गेम जो आहे तो आता होणार आहे. इथून पुढे गेम देखील खूप फास्ट जो आहे तो पुढे जाताना आपल्याला बघायला मिळेल. पुढच्या मे बी 1-2 आठवड्यामध्ये अजून एखादी वाईल्ड कार्ड एंट्री आपल्याला बिग बॉसच्या घरामध्ये बघायला मिळू शकते. तर या संपूर्ण गोष्टी ज्या आहेत ना त्या आपल्याला बघायला मिळाल्या बिग बॉसच्या आजच्या एपिसोडमध्ये, म्हणजे 30व्या एपिसोडमध्ये. त्यामध्ये दिव्या बाहेर का दिसत नाही? आता मला एक गोष्ट ती पण एक खटकत आहे की दिव्या मॅडम घराच्या बाहेर गेलेले आहेत, ऑलमोस्ट 2-3 दिवस झालेले आहेत, पण कुठेही जे आहे ना ते त्यांचं आपल्याला एक हे काय त्याला साधं एक बाईट देखील आपल्याला तिकडे बघायला मिळत नाहीये. पण तिच्या इंस्टाग्राम पेजवर जे आहे ते तिने एक स्टोरी टाकली होती. स्टोरीमध्ये तिने सांगितलं की एकच बाजू तुम्ही बघितलेली आहे, आता मी देखील माझ्या साईडने काही गोष्टी क्लिअर करायचा प्रयत्न जो आहे तो करेल. आता या गोष्टीवर तुम्ही काही लोक बोलू नका, बाकी मी जेव्हा येईल समोर तेव्हा काही दिवसांमध्ये आपण याच्यावर बोलूया. याचा अर्थ ती बिग बॉसच्या घराच्या बाहेर डेफिनेटली निघालेली आहे आणि ती जी घराच्या बाहेर निघालेली असेल ना तर त्याच्याशिवाय अशी स्टोरी जी आहे इंस्टाग्रामवर किंवा पोस्ट जी आहे ती ते करणार नाहीत. आणि दिव्या शिंदे खरंच घराबाहेर आलेली आहे, कारण तिने नियम तोडलेला आहे मित्रांनो. असं कुठेही झालेलं नाहीये की तिने नियम नाही मोडलाय किंवा फक्त तिला वोट खूप मिळत आहेत पण ती नीट खेळत नाहीये म्हणून तिला आउट करायचा प्रयत्न केला, असं काही नाही. तिने नियम मोडलाय, एक लीगल गोष्ट होती, त्या लीगल गोष्टीमुळे तिला घराच्या बाहेर काढायचा प्रयत्न या बिग बॉसने केलेला आहे. त्यामुळे ती घरात तर नाहीये ना सिक्रेट रूममध्ये ना कुठेच नाहीये, ती आता घराच्या बाहेर झालेली आहे. ती आता आयसोलेटेड असेल मे बी, किंवा तिला सांगितलं असेल मेकर्सने की तू 2-4-8 दिवस जे आहे ते कोणाला इंटरव्ह्यू देऊ नको, तू गपचूप जे आहे ते घरामध्ये बस किंवा कुठे जे हॉटेल आहे त्या हॉटेलमध्ये बस, आत्ता काहीही प्रतिक्रिया देऊ नका, कारण की वातावरण जे आहे ते सध्या महाराष्ट्रामध्ये थोडंसं गरम आहे. त्यामुळे तसं तिला सांगायचा प्रयत्न जो आहे तो झालेला असेल. बाकी तुम्हाला अजून काय काय वाटते नक्की कमेंट्स करा, कारण की कमेंट्सवरच आत्ता आपण जे आहे ते बोलायचा प्रयत्न इथे करत आहोत. तुमचं आजच्या एपिसोडमध्ये काय घडलं, त्याच्यावर तुम्हाला काय वाटलं, तुम्हाला काय क्वेश्चन्स असतील तर डेफिनेटली इथे विचारू शकता. ऑलमोस्ट आपण जे काय आहे ते सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते डिस्कस करायचा प्रयत्न आजच्या एपिसोडबद्दल तर केलेला आहेच. बाकी भेटूया मित्रांनो आता पुढच्या व्हिडिओमध्ये, कारण की एपिसोडमध्ये आणि आपल्या बिग बॉस मराठीमध्ये जे आहे ते हळूहळू आपल्याला आता इंटरेस्ट येताना बघायला मिळणार आहे. त्याच्या मागचं रिझन असं आहे की राखी सावंत आलेली आहे आणि ती आता प्रॉपरली ग्रुप बनवेल लोकांचे आणि प्रॉपरली ग्रुप तोडायचे प्रयत्न तिकडे होतील. आणि राखी सावंत आल्यामुळे घरामध्ये जे आहे ते सगळे समीकरण बदलायला सुरुवात झालेली आहे. तुमचं मत नक्की कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.